गोष्टीचे नाव आहे हुशार कावळा. एक होता कावळा, लांब चोचीचा, काळ्या कुळकुळीत रंगाचा, पण होता खूप हुशार. एकदा असेच उडता उडता त्याला लागते तहान. मग तो इकडे तिकडे पाणी शोधायला लागतो, पण पाणी काही मिळत नाही. तहान तर खूपच लागलेली, आता काय करायचं? तो खूप थकलेला असतो, पण तरीही तो अजून इकडे तिकडे शोध घेतो. अचानक एका घराजवळ पेरूच्या झाडाखाली त्याला पाण्याचा माठ दिसतो. माठ बघितल्यावर त्याला खूप आनंद होतो. तो पटकन त्या माठाजवळ जातो. माठावर झाकण नसते. पाणी पिण्यासाठी तो चोच माठात घालतो, पण अरे रे, चोचीला पाणी लागतच नाही. मग तो मान वाकून माठाच्या आत बघतो. त्याला दिसते की माठात पाणी आहे, पण तळाशी. काय करावे बरे? तो थोडा वेळ विचार करतो. तहान लागलेली असते, दुसरीकडे कुठे पाणी नसते. त्याला खूप वाईट वाटते. अचानक त्याला युक्ती सुचते. मग तो उडत उडत जवळचे छोटे छोटे दगड चोचीत आणून माठात टाकतो. एक एक करून तो खूप दगड माठात टाकतो. हळूहळू पाणी वर येते. नंतर तो पोटभर पाणी पितो आणि आनंदाने उडून जातो. बालमित्रांनो, आपल्या जीवनातही असे बरेचदा घडते की आपल्याला एखाद्या गोष्टीची खूप गरज असते, पण ती गोष्ट सहजपणे मिळत नाही. कष्ट करण्याची तयारी व स्वतःवर विश्वास असेल तर आपल्याला जे हवं ते आपण मिळवू शकतो. धन्यवाद.